बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग तिसावा. पुढचं सगळं सागरवर सोपवून आम्ही परत आलो. येताना मी कुमारला म्हणालो, कुमार, हे काही चांगलं झालं नाही. त्या मुलांना शिक्षाच व्हायला हवी होती. आपल्याला पोलिसांना कळवायला हवं होतं. अरे वैभव, त्या बाईची इच्छा काय होती? तिला नको होतं पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवायला. समज तरी आपण पोलिसात गुन्हा नोंदवला असता आणि त्यांनी बलात्कार झालाच नाही, आमची कसलीच तक्रार नाही म्हटलं असतं तर काय झालं असतं? आणि त्याच्याही पुढं पोलिसांनाच पैसे चारून त्या पोराच्या बापानं प्रकरण दडपलंच असतं, त्याचं काय? मोठा गुंड माणूस आहे तो. समाजात दिसतो सोज्वळ, दाखवायला देवळाचा ट्रस्टी आहे, पण उद्योग भलतेच करतो. त्याची सगळी अंडी पिंडी मला माहीत असल्यामुळे तो कसलीही ॲक्शन घेणार नाही. आणि वीस लाख त्याच्यासाठी काहीच नाहीत. एकुलत्या एका पोरासाठी वीस लाख पोरावरून उवाळून टाकणं त्याला अवघड नाही. पोरांना पोलिसात देण्यापेक्षा जे केलं ते बरोबर केलं. एवढी शिक्षा पुरे झाली त्या पोरांना. आणि तू घाबरू नकोस, तो आपलं काहीही वाकडं करणार नाही. आणि तू म्हणतोस तसं आपण पोलिसात गेलो असतो आणि पोलिसांनी त्या पोराच्या बापाला न घाबरता ॲक्शन घेतली असती तर तर मीडियावाले पिसाळलेल्या कुत्र्यांसारखे आपल्याही पाठीमागे लागले असते. आपल्या कॉलेजमधली पोरं होती ना ती, म्हणून एवढं करावं लागलं. त्यात इलेक्शन तोंडावर आली आहे. विरोधकांनी त्याचा चांगलाच मुद्दा केला असता. जगू दिला असतं का त्याने आपल्याला? आणि गावचे पत्रकार त्यांचं काय? सनसनीत बातमी, तीही बलात्काराची. सळो की पळो करून सोडलं असतं. हम्म आपल्याला गावातल्या संघटना एक झाल्या असत्या एक. आपल्या विरोधात रान पेटवलं असतं त्यांनी. संस्थेची पार वाट लावली असती. तुला तर माहीतच आहे, पत्रकार निलेश कदम विरोधी पक्षाचा हुजरे आहे. काय वाटेल त्या वावड्या उठवल्या असत्या त्यानं. जगजीत टेंभ्या तर पैसे खाणारा भाड, आधीच बिनडोक, त्यात पैशांचं जड पाकिट मिळालं की एकाचं दहा करून बातम्या पुरवायला कमी करणार नाही. नायर तर स्वतःला जणू गरिबांचा कैवारी समजतो आणि ती करिश्मा जामदार स्त्रीवादी बाई आहे. बाईवरचा अन्याय, तीही बलात्कारासारखी घटना.
सगळ्या महिला संघटनांना बोलवून घेऊन संस्थेवरच मोर्चा काढला असता. हां, गप्प बसणारी बाई नाही ती. गावातल्या मुस्लिम बायका आजही बुरख्याशिवाय बाहेर पडत नाहीत, पण हिने बुरका घालायला तर नकार दिलाच, वर लेगिन आणि कुर्ता घालून फिरते. घरच्यांचंच काय, मुल्ला मौलवींचा विरोधही तिने मोडून काढला. महिलावरचा कुठलाही अन्याय ती सहन करत नाही. मग बलात्काराची घटना घडल्यावर ती गप्प कशी बसेल? आपल्या कॉलेजची मुलं म्हणून आपल्यालाही त्याची मोठी झळ बसली असती. फार मोठी रिस्क होती ती. पण ते पैसे? मी विचारताच तो म्हणाला, इथं वाट लागायची वेळ आली आणि तुला पैशाचं काय लागलंय? तुला फारच वाटत असेल तर एखाद्या मंदिराला दान देऊन टाकू, मग तर झालं. छी छी, अशा पैशाचं दान? मला कसं तरीच वाटलं. पण तो म्हणाला, अरे बाबा, पैसा पैसा असतो, तो कुठून येतो त्यावर त्याची किंमत ठरत नाही. चल चल, जास्त विचार करू नकोस. अशी रिस्क घेणं परवडणारं नव्हतं आपल्याला. कुमारच्या संस्थेच्या दृष्टीनं आणि त्याच्या राजकीय प्रतिमेच्या दृष्टीनं त्यानं जे केलं ते समजून घेता येईल. त्या बाईलाही पोलिसात जायचं नव्हतं, त्या दृष्टीनं झालं ते ठीकच झालं. पण मला समजत नव्हतं त्याने वीस लाख कशासाठी घेतले. मी त्याला विचारलं, तू आणि तुझी संस्था? मला मध्येच थांबून त्यानं माझ्या शब्दांची दुरुस्ती केली. माझी नव्हे, आपली संस्था म्हण. ठीक आहे ठीक आहे, मी म्हणालो. आपली संस्था वाचली, पण मग ते वीस लाख कशासाठी घ्यायचे? ती आपली फी समज. कुमार हसून म्हणाला, अख्खी रात्र घालवली आपण त्यांची घाण काढण्यासाठी. त्याचा एवढा मोबदला तर पाहिजेच ना. पुन्हा पोरांची अक्कल ठिकाणावर येईल. शी, मुक्ता तिरस्कारानं म्हणाली, याला फी म्हणतो तो मोबदला? शी शी, आणि त्याला आपण साथ देतोय. नाही वैभव, आता हे आपल्याला थांबवलं पाहिजे. भैरवदादा हेच सांगत होता, या घाणीतून बाहेर पडा म्हणत होता. तू काय म्हणालीस? काय म्हणणार, मला त्याचं सगळं पटत होतं. ते नाही, मोर्चाला जायचं काय म्हणालीस? मी होकार दिला नाही. बरं केलंस. त्याला सुटका झाल्यासारखं वाटलं. पण का चिडलीस ती? का नाही जायचं मी धनगर मोर्चाला? मराठा मोर्चाला जाऊ शकते तर धनगर मोर्चाला का नाही?
अगं बांधिलकी म्हणून काही आहे की नाही? एकदा मराठा मोर्चाला गेल्यावर पुन्हा धनगर मोर्चाला कशी जाणार? उद्या कोणी ब्राह्मण मोर्चाला बोलावलं तरी जाणार का तू? भाड्यानं जाणाऱ्या मोर्चेकऱ्यांसारखं? काहीतरीच काय. धनगर माझा समाज आहे आणि तो खरंच हालाकीत जगतो आहे. पाठिंबा म्हणून गेले मोर्चाला तर काय बिघडणार आहे? कुमारला आवडणार नाही ते. त्याचाच वैताग आलाय मला. कुमारला जे आवडतं ते आणि तेवढंच करायचं. कुमारचे गुलाम आहोत का आपण? मराठा मोर्चाला गेलो हीच आपली चूक झाली. खरं तर कुठल्याच मोर्चाला जायला नको. हे मोर्चेवाले शोषितांना न्याय मिळवून द्यायचं फक्त नाटक करतात. यांचे हेतू वेगळेच असतात. आपल्या स्वार्थासाठी, खरं तर मतांच्या बेरजेसाठी ते मोर्चे बिरचे काढून जातीचं राजकारण करतात. आपण तर काय कुमारच्या संस्थेत काम करतो म्हणून त्याच्याशी बांधिलकी आणि त्याला पाठिंबा म्हणून आपण मराठा मोर्चाला गेलो. मला ना आता ह्या सगळ्याचा कंटाळा आलाय. दाखवायचं एक आणि करायचं एक. नुसतं नुसतं नाटकी झालंय जगणं. खरंच खरंच सोडूया आपण हे सगळं. राजीनामा देऊन टाकूया. खरं आहे तुझं, पण तोंडावर विधानसभेची इलेक्शन आली आहे. कुमारला इलेक्शनला राहायचं आहे. मोर्चे बांधणी सुरू आहे. अशा वेळी आपण त्याला सोडलेलं बरं नाही. एवढी इलेक्शन होऊ दे, मग आपण राजीनामा देऊन टाकू. बघ हं, नंतर पुन्हा माघार घ्यायची नाही. नक्की. मलाही बरं वाटत नाही आहे. सतत सावलीसारखं त्याच्या मागे राहायचा वैताग आलाय मला. वाटतं आपलं म्हणून स्वतःचं काही अस्तित्वच राहिलं नाही. प्राचार्य म्हणूनही नाही, वैभव कारखानीस म्हणूनही नाही आणि कुमारचा मित्र म्हणूनही नाही. मैत्रीचं सुद्धा नाटकच झालंय दाखवण्यापुरतं. याला मैत्री नाही म्हणत. त्याच्या हाला हा करणं, त्याच्या चुकीच्या गोष्टीला साथ देणं हे मैत्री नव्हेच. स्पष्ट आणि परखड न बोलता येण्याचा हा बामणी स्वभाव. याला कसली धारच नाही. मिळमिळीत, बोथट, कणा नसलेलं आयुष्य जगतोय आपण. कधी कधी भयंकर चीड येते, राग राग येतो स्वतःचा, पण एक घाव दोन तुकडे करता येत नाही. खरं तर हा माझाच पळपुटेपणा आहे. धरणा आडच्या पाण्यासारखं झालंय माझं. तिथल्या तिथंच खळबळायचं, घुसळायचं, धरणाच्या भिंतीवर आपटून फुटून जायचं. पुढं जाणं नाही, स्वतःच्या मर्जीनं वाहणं नाही, नुसतंच मागं पुढं वळवळायचं. धरणाचा दरवाजा उघडला तरच पाण्याला पुढतं वाहता येतं.
आपल्याला तेही करता येत नाही. यात कुमारची जबरदस्ती नाही, आपणच अडकलोय. त्याने दिलेल्या विश्वासाच्या भुलभुलैयात स्वतःच अडकलोय आपण. आपल्याला वाटतं आपण कॉलेजचे प्राचार्य म्हणजे कॉलेजचे प्रथम नागरिक, आपण इथं मुख्य आहोत, महत्त्वाचे आहोत. पण कुमार आपला बाप आहे. खरं तर बाप नसून साप आहे तो, साप. उलट तो आपल्यालाच खेळवतोय. आपण गारुडी नाहीच आहोत, पण तो साप आहे आणि आपल्याला नाचवतो आहे. आपण त्याच्या न दिसणाऱ्या दहशतीखाली राहिलो आहोत, एखाद्या गुलामासारखं. पण आता नाही. इलेक्शनमध्ये काही होऊ दे, तो जिंकू दे किंवा पडू दे, हरू दे, इलेक्शन झाल्या झाल्या आपण दोघांनी राजीनामा द्यायचं, एवढं खरं. मुक्ताला बरं वाटलं. आता काही बोलू नको तू, तिनं स्वतःच्या मनाला सांगितलं. फार दमला आहे तो. तिनं फक्त एवढंच विचारलं, जेवण झालंय तुझं? नाही. मग काही खायचं आहे का? नको. भिंतीवरच्या घड्याळाकडे पाहत तो म्हणाला, चार वाजलेत, पडूया जरा आता. आपल्या नेहमीच्या सवयीनं तो पाठीवर उताना झोपला. एक हात लांब पसरलेला, दुसरा हात उशीवर पण डोक्याखाली. मनात विचारांचं वादळ. आपण कसं काय अडकत गेलो यात? कुमार चुकतोय, कुमार भरकटतोय, त्याला सत्तेची हाव लागली, पैशाची हावही वाढत चालली. जनतेची सेवा वगैरे काही नाही, ती फक्त दाखवेगिरी. खरी ओढ पैशाची आणि सत्तेची. त्यामुळे माणुसकीची किंमत शून्य. तो बदलतोय, हळूहळू शोषणाची एक एक पायरी चढतोय आणि आपण आपण त्याच्या सोबत आहोत. त्याला विरोध न करता पडद्याआड राहून मदतच करतोय. मांजराचे डोळे झाकलेले असले तरी त्याचं दूध पिणं इतरांना दिसतं. तसंच आपलं व्हायला लागलंय. जरी आपण पडद्याआड आहोत तरी लोकांना ते दिसतं, समजतं. वैभव अस्वस्थ झाला. जयदीपने मुक्ताला विचारला बामणी कावाचा प्रश्न त्यालाही सतावू लागला. त्याचवेळी त्याच्या वडिलांनी भगवानरावांनी सांगितलेली गोष्ट त्याला आठवली. जंगलाला आग लागलेली असताना चिमण्या आपल्या चोचीतून थेंब थेंब पाणी नेऊन आग विझवण्यासाठी एरझाऱ्या घालत होत्या.
आपलं नाव आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये लिहिलं जावं. चिमण्याने दिलेलं हे उत्तर सांगून भगवानराव म्हणाले, वैभव, एक लक्षात ठेव, तू आग लावणाऱ्यांबरोबर म्हणजे शोषण करणाऱ्यांबरोबर राहू नकोस, तर शोषितांच्या बाजूने उभा राहा. हे आठवलं आणि तो दचकलाच. आपल्याला या गोष्टींचा विसर कसा पडला? नाही नाही, आता नाही, आता बस झालं. आपण आता कुमारला साथ द्यायची नाही. आंधळ्यासारखं, मुख्यासारखं, बहिऱ्यासारखं वागून आपण जिवंतपणे संपवायचं नाही. नाही म्हणजे नाही. दादा, दादा, मी चुकलो, मला माफ करा. आता मी माझी चूक दुरुस्त करेन, तो मनातल्या मनात म्हणाला. आणि चूक समजली ना, मग झालं तर आता त्यातून बाहेर पड म्हणून भगवानराव बोलल्याचा त्याला भास झाला. मनातून मग तो शांत शांत झाला. दिवा बंद करून मुक्ता त्याच्या पसरल्या हातावर डोकं ठेवून झोपली. शांत शांत. दोघांचीही कसली हालचाल नाही. खरं तर दोघांनाही झोप लागली नव्हती, पण दुसऱ्याला जाग येऊ नये म्हणून दोघंही शांतपणे पडून राहिले. शरीरच नव्हे तर दोघांची मनही एवढी थकली होती की थोड्याच वेळात ग्लानी आल्यासारखी पापण्यावर अलगद झोप उतरली. सकाळी दारावर हळूच थाप मारल्याचा आवाज आला. आई! जयदीपची हाक ऐकायला आली. तसा वैभव घाबरून उठला. कोण आहे? कोण? तो म्हणाला. तसं प्रसन्न हसून तिनं सांगितलं, जयदीप बोलावतोय, तू झोप थोडा वेळ, मी उठते. म्हणून ती उठली. खिडकीतून स्वच्छ प्रकाश आत आला होता. कोवळ्या किरणाने खोली भरून गेली होती. दाराला आतून कडी नव्हतीच, दार फक्त पुढं केलेलं होतं. तिनं दार उघडलं तर दारात जयदीप. किती उशीर झोपलाय? जयदीपनं विचारलं. एवढ्या उशिरापर्यंत तुम्ही कधीच झोपत नाही. पप्पांना यायला खूप उशीर झाला ना, म्हणून. ती बाहेर आली तसा तिच्याकडे पाहत जयदीप म्हणाला, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. म्हणजे? काही न समजून तिनं आश्चर्यानं विचारलं. तसा तो म्हणाला, मला समजलंय तुम्ही बामणी कावा करत नाही, तसं वागत नाही. म्हणजे तू ऐकलंस आमचं सगळं बोलणं? होय, ऐकलं. फार काही समजलं नाही, पण एवढं नक्की समजलं की तुम्ही तसे नाही आहात. सॉरी आई, तो पुढं म्हणाला. मी तुम्हाला चुकीचं समजत होतो. दुसऱ्यांचं ऐकून माझाही समज तसाच झाला होता. नाही, तुझं बरोबर होतं. आम्हाला पटत नसतानाही आम्ही चुकीचं वागत होतो. तू प्रश्न विचारलास आणि आम्ही हादरलो. आम्हाला जाणीव झाली की आम्ही चुकीचं वागतोय. आम्हाला तुझ्या आजोबांचाही विसर पडला होता, पण आम्ही आता आपली चूक मान्य केली आहे. चूक दुरुस्त करायची असं ठरवलोय. आम्ही आता तसं वागणार नाही. जयदीप, आम्हाला माफ कर. आमच्यामुळे तुला त्रास झाला. नाही आई, नको, माफी नको मागूस. पण मला आता छान वाटतंय. आपल्याभोवती गोळा झालेलं धुकं विरून गेल्यासारखं वाटतंय. बघ, सूर्याचा प्रकाश किती छान पडलाय. स्वच्छ, प्रसन्न वाटतंय. जयदीपच्या चेहऱ्यावर प्रसन्न हसू उमटलं. तिनं ठरवलं, हे हसू असंच राहायला हवं. त्यासाठी आपण यातून बाहेर पडायचं म्हणजे पडायचंच, तिने मनाशी ठरवलं. पण दुसऱ्या दिवसापासून पुन्हा रोजचं जगणं, रोजची धावपळ मागील पानावरून पुढं सुरू झाली. इलेक्शनच्या तारखा जाहीर झाल्या. इलेक्शनला उभं राहण्यासाठी तिकीटं मिळाली. काही खुश झाले, काही नाराज झाले. कुमार खुश झाला. त्याला सत्ताधारी पक्षानं तिकीट दिलं होतं. अर्ज भरण्याची तारीख उद्यावर येऊन ठेपली आणि मोठ्या शक्ती प्रदर्शनाने कुमारने उमेदवारीचा अर्ज भरला. त्याच्याबरोबर त्याच्या विरोधात जवळजवळ पंधरा सोळा उमेदवारांनी अर्ज भरले. प्रतिस्पर्ध्यांची संख्या मोठी असली तरी सगळेच काही टिकणारे नव्हते. तरी खरे प्रतिस्पर्धी तिघे होते, जयराम शिलेदार, सर्जेराव जाधव आणि कृष्णाजी पाटणकर. खरी लढत या चौघात होती. तिघेही प्रतिस्पर्धी तुल्यबळ होते. तिघेही आपापल्या परीनं समाजकार्य करणारे होते. तिघांकडेही इलेक्शनवर लावण्यासाठी पैसा होता. जो पडेल तो दहा पाच मतांनी पडणार होता आणि जिंकेल तो पाच दहा मतांनीच जिंकणार होता. त्यामुळेच चुरशीची लढाई होती. कुमारला धरून चौघांचीही लाखो रुपयांची पदरमोड करायची तयारी होती. म्हणून इथं खरा कस लागणार होता तो त्यांच्या माणूसपणाचा आणि त्यांनी केलेल्या कामाचा.
जनता आता हुशार झाली होती. हुशार म्हणण्यापेक्षा स्वार्थी आणि लालची झाली होती. इलेक्शनला उभे राहिले सगळे जनतेच्या सेवेसाठी नव्हे तर स्वतःच्या स्वार्थासाठी टपलेले चोर आहेत हे त्यांनी जाणले होते. आणि म्हणूनच चोराची काय घ्यायची लंगोटी, चोरांकडून काय मिळणार आहे? निवडून आल्यावर हे चोर आपल्याला विचारत सुद्धा नाहीत हे आजवरच्या अनुभवानं त्यांनी जाणलं होतं. त्यामुळे मतांसाठी सौदे करण्यात तेही माहीर झाले होते. मत देण्याचं आश्वासन देऊन, खात्री पटवून देऊन, शपथा घेऊन प्रत्येकाकडून पैसे घेत होते. लाज, लज्जा, कमीपणा किंवा चोरटेपणा न बाळगता उघड उघड हजार दोन हजारांपासून पाच पन्नास हजारापर्यंतची खिरापत पदरात पाडून घ्यायला कुचकुचत नव्हते. इलेक्शनच्या आधीच्या दिवसाचा भाव तर लाखात होता. मतदार मुरदाड मनानं गाठीला गाठ मारून घेण्यातच शहाणपण आल्यासारखे वागत होते. दिवसेंदिवस हे सगळं भयानक होत चाललं होतं. सौदा फक्त पैशाचा नव्हता, सौदा श्रद्धेचा, भक्तीचा आणि आंधळ्या भक्तीचाही होता आणि जगण्याच्या हमीचाही होता. वैयक्तिक स्वार्थाबरोबर कुणी आपल्या गल्लीतला रस्ता करवून घेत होतं, कुणी मंदिराचा जीर्णोद्धार करवून घेत होतं, कुणी मंदिराभोवती कंपाऊंड घालून घेत होतं, कुणी संगमरवरी फरशा घालून घेत होतं, कुणाला बालवाडीसाठी जागा हवी होती, ब्युटी पार्लरसाठी लागणारा एखादीला बाजारपेठेतला छोटासा गाळा हवा होता. तिच्या सगळ्या गिराईक महिलांच्या मतांची तिथं खात्री मिळत होती. उमेदवारांचा घाम निघत होता, पण एक गट्टा मतासाठी भडवीच्या ओ काय घ्यायचं ते घ्या, पुढं गाठ आमच्याशीच आहे असं मनात म्हणत पण वर करणे हसत उमेदवार सगळ्यांच्या मागण्या पुऱ्या करत होते. ते करताना उलटला तर गाठ आमच्याशी आहे हे सांगायलाही उमेदवारांचे चेले विसरत नव्हते. उमेदवारीचा अर्ज भरल्यापासून हे सगळे हळूहळू चाललं होतं. खरा वेग आला होता तो शेवटच्या आठवड्यात. अडाणी अशिक्षित बायकांची मतं मिळवण्यासाठी तर वेगवेगळी तंत्र उपयोगात आणली जात होती. ती सगळी तंत्र बायकांच्या कुंकवाशी म्हणजे त्यांच्या नवऱ्यांशी म्हणजेच त्यांच्या सौभाग्याशी जोडली जात होती. मागच्या इलेक्शनला तर खुद्द अंजलीनंच बायकांच्या सौभाग्याला ओलीस ठेवून घेतलं होतं. नेहमीसारखं सगळ्या बायकांना हळदी कुंकवाच्या निमित्तानं घरी बोलावलं. दिवसभर बायका येत राहिल्या. सगळ्या बायकांना पाच लिटरचा वॉटर थर्मास भेट म्हणून दिला. बायका खुश झाल्या. इतकी वर्ष आमच्यावर विश्वास ठेवून साहेबांना निवडून दिलं, तसं याही वेळी निवडून द्या, यावर्जून सांगायला मात्र विसरली नाही. गावातली कमल काकू म्हणालीही, ते तर आम्ही करतोच की, त्यासाठी भेट द्यायची गरज नव्हती. ते खरंच आहे, अंजली म्हणाली. साहेबच म्हणाले यावेळी मोकळ्या हाती कुणाला परत पाठवू नका. मग म्हटलं काहीतरी देण्यापेक्षा उपयोगाची वस्तू द्यावी. उन्हाळा आलाय म्हणून थंड पाणी थंडच राहण्यासाठी भेट आठवण म्हणून. अडाणी अशिक्षित कामाला जाणाऱ्या बायकांना दिवसभर वेळ नसतो. त्या संध्याकाळी आल्या. या बायकांनाही वॉटर थर्मास प्रत्येकीला दिलाच, पण एक वेगळी गोष्टही अंजलीनं केली. एका मोठ्या बुट्टीत वेगवेगळ्या जातीच्या धर्माचे फोटो ठेवून ती बुट्टी तिनं कोपऱ्यातल्या टेबलावर ठेवून दिली. प्रत्येकीच्या हातात वीतभर लांबीचा एक एक रेशमी दोरा देऊन त्यांना म्हणाली, तुमच्या हातात दिलेला दोरा आता सगळ्यांनी बुट्टीच्या भोवती गुंडाळल्या वरच्या ताऱ्याला बांधा. तिने सांगितल्याप्रमाणे बायकांनी तो दोरा बुट्टीच्या वर गुंडाळल्या तारेला बांधला. त्यानंतर अंजलीची मदतनीस मैत्रीण सुषमा त्या बायकांना म्हणाली, हे बघा, हा दोरा म्हणजे समजा तुमच्या नवऱ्याचा प्राण आहे आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याचा प्राण म्हणजे जीव या देवांसमोर बांधला आहे. तुम्ही सगळ्या साहेबांना मत देणार आहात याची खात्री आहेच, पण जर कुणी साहेबांना मत दिलं नाही तर मात्र मत न देणारीच्या नवऱ्याचे प्राण धोक्यात आहेत. एवढं लक्षात ठेवा. हां, आम्ही काही करणार नाही, पण देव कोपल्याशिवाय राहणार नाही, कारण देवाला खोटं बोललेलं, कुणाला फसवलेलं आवडत नाही. हा दोरा बांधला याचा अर्थ तुम्ही साहेबांना मत द्यायला बांधील आहात आणि त्याला देव साक्षीदार आहे. तेव्हा साहेबांना मत द्यायचंच. तुम्ही भीती का घालताय आम्हाला? सारजाच्या सुनेनं विचारता दुसऱ्या एका पोरगेल्या अशा बाईनं विचारलं. पर आम्ही साहेबांना मत देणार नाही असं तुम्हाला का वाटतं? दोघींचं बोलणं ऐकून अंजली चमकलीच. आता काय उत्तर द्यायचं यांना प्रश्नच पडला. एवढ्यात सुषमा म्हणाली, तुम्ही दोघी नव्या सुना दिसताय. काही रीतभात शिकवली की नाही तुमच्या आईवडिलांनी? नव्यानं आलेल्या सुनांनी मोठ्या जबाबदार माणसात मध्ये बोलू नये एवढेही समजत नाही तुम्हाला? त्या दोघींनी एकमेकींकडे पाहिलं. डोळ्यात नाराजी तर दिसलीच, पण सुषमाबद्दलचा रागही दिसला. तशी अंजली पटकन म्हणाली, तरी सुषमा, मी सांगत होते तुला असलं काही एक करायची गरज नाही म्हणून. या सगळ्यांना मी ओळखते, माझा विश्वास आहे यांच्यावर आणि साहेबांच्या कामावरही विश्वास आहे. एवढी वर्ष साहेबांना यांनीच निवडून दिले. हां, या नव्या सुनांना हे माहीत नाही ते सोड, पण तरी असलं काही करायची गरज नव्हतीच. तरी तू आपल्या प्रेमाखातर केलंस ठीक आहे. पुढं बायकांना उद्देशून ती म्हणाली, मी तिच्या वतीनं तुमची माफी मागते. तुमच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. सुषमानं असं काही करायला नको होतं, पण तुम्ही काळजी करू नका. मी सगळ्या देवांना सांगते की तुमचं मत मिळो किंवा न मिळो, त्यासाठी तुमच्या नवऱ्यांना देवाने कसलाही त्रास देऊ नये. नवऱ्यांना त्यासाठी जबाबदार धरू नये. झालं ना आता? आता घाबरायचं काहीच कारण नाही. हे सगळं बघणं मुक्ताला असह्य झालं होतं. तू मेल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करते, हे नाटक तिला मुळीच आवडलं नव्हतं. पण ती काही बोलली नाही. अंजलीला फक्त एवढंच म्हणाली, वहिनी, निवडून येण्यासाठी काय काय करावं लागतं हो हे सगळं? अंजली चमकली, पण क्षणात सावरून म्हणाली, बघ ना, सुषमाने केवढा घोळ घातला. मला आधी कशाचीच कल्पना दिली नाही. याआधी आपण असलं कधीच केलं नव्हतं. मुक्ता काही बोलली नाही. काय समजायचं ते समजली. सुषमा आता अंजलीबरोबर सक्रिय झाल्यापासून मुक्ता थोडी बाजूला झाली होती. मुक्तालाही ते बरंच वाटत होतं. अंजलीचा ससेमिरा कमी झाला होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.